काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्या मतचोरीच्या आरोपांना माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांनी प्रत्युत्तर दिलंय. लोकसभेला जशी निवडणूक प्रक्रिया झाली त्याच प्रक्रियेतून राहुल गांधी सुद्धा निवडून आल्याची टीका प्रभू यांनी केली आहे. पाहूया.
देशातली 1952 पासून आतापर्यंत आपल्याकडे निवडणुका होतात आणि आपल्याला या गोष्टीचा सारखा अभिमान आहे की आपण न चुकता लोकसभेच्या, विधानसभेच्या निवडणुका घेतो. आणि आता तर वैधानिक घटनेची तरतूद अशी आहे की आपल्याकडे केवळ त्याच नाही तर ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या 73 आणि 74 घटना दुरुस्ती झाल्यापासून त्यांच्या निवडणुका घेणं कंपल्सरी. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट जी आता सहकारी धोरणामध्ये आहे, प्रत्येक सहकारी संस्थाचं इलेक्शन घेण्यासाठी आम्ही निराळी व्यवस्था केली. आज त्याची व्यवस्था केली की सहकारी उद्या त्या इलेक्शन नंतर आम्ही चेअरमन एकमेकाला धमकी देतो, हे करतो आणि तसं होत न होण्यासाठी त्यासाठी एक निराळी व्यवस्था पण आम्ही केली. म्हणजे आज देशामधल्या ज्या ज्या संस्था या लोकशाही तत्वाने चालतात, चालल्या पाहिजेत अशा ज्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांची निवडणुका घेणं एक महत्वाची गोष्ट आहे. नाहीतर ती लोकशाही आली कुठे, त्याची व्यवस्था आहे. आता हे ज्या गोष्टी विरोधकांनी आक्षेप घेतलेला आहे त्या गोष्टीला निवडणूक आयोगाने उत्तरही दिलेलं आहे. मला वाटतं आपण सगळ्यांनी एक तर राजकारण हा एक विषय, पण त्यामुळे कोणत्याही संस्थेच्या विश्वासाला तडा न देता, लोकशाही लोकांचा विश्वास या गोष्टीला तडा न देता आपण यामध्ये सुधारणा कशा केल्या जाईल यावर आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. मी असं नाही म्हणत की 100% सगळ्याच गोष्टी योग्य असू शकतात, तर कुठचीच गोष्ट नसते, पण त्या सातत्याने प्रयत्न करून आता 1952ला निवडणूक झाली, पण मध्ये सेशन आले, ते 52च्या निवडणुकीत ते नव्हते, पण त्यानंतर जेव्हा सेशन आले, मला वाटतं 1990-91च्या सुमाराचं ती गोष्ट किंवा 92च्या सुमाराची गोष्ट असणार, तेव्हा सेशन हे चीफ इलेक्शन कमिशनर झाले. त्यावेळेला नरसिंहराव पंतप्रधान होते, मला जे आठवतंय सांग. त्यावेळेला नरसिंहरावांनी त्यांनी जे ऑब्जेक्शन घेतलं त्यावेळेला नरसिंहरावांना पण त्याचा राग आला, म्हणून त्यांनी त्यापर्यंत एकच निवडणूक आयुक्त असायचं, त्या चीफ इलेक्शन कमिशन नाव जरी असलं तरी एकच नव्हता. तर त्यांनी त्याला घटनेमध्ये असं कुठे म्हटलं एकच पाहिजे, म्हणून त्यांनी मल्टी मेंबर इलेक्शन कमिशनची निर्मिती म्हणजे केलं, ते 2 अजून अपॉइंट केलं, आता ते 3 चालतात. त्यामुळे आता त्यावेळेला 1991ला 92च्या सुमाराला जेव्हा सेशन आलं त्याला त्यांनी एक निराळ्या तऱ्हेचं धोरण आखलं, त्याची अंमलबजावणी सुरू झाली. आता समजा अशा काही लोकांच्या ऑब्जेक्शन असतील, काही त्यांच्या अपेक्षा असतील, त्या पूर्ण करण्यासाठी इलेक्शन कमिशननी सातत्याने प्रयत्न केला पाहिजे हे मी मान्य करतो. पण त्याचबरोबर असं करून आपण लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करून इलेक्शन कमिशनच्या आणि इलेक्शनच्या प्रोसेसच्या, इलेक्शन कमिशनचा वेगळा विषय तो काय बदलत राहतात, इलेक्शन कमिशनर नेहमीच बदलतात, परंतु जी इलेक्शनची प्रोसेस आहे जी आपली चालणारी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेवर आपण विश्वास ठेवून त्याच्यात सुधारणा कशा केल्या जाईल हे पाहण्यासाठी सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजे. की त्याच्या विश्वासाचा तडा देऊन आपण सगळेजण, पण शेवटी आज जे लोकसभेत अजून काही खासदार निवडून आले, ते फक्त बीजेपीचे सगळे खासदार निवडून असं नाही, किंवा बीजेपीचे मताधिक्य घटलं यावेळेला, म्हणजे जे कोण निवडून येतात ते निवडून आलेले देखील त्याच प्रोसेसवर निवडून आले. तर त्यामुळे ज्या चुका कुठे झाल्या असतील असं कोणाचं म्हणणं असेल तर ते Election Commission is the right authority ठरवण्यासाठी. ज्या इलेक्शन कमिशन निर्णय जमले मान्य नसतील, सुप्रीम कोर्ट आहे. त्यामुळे ह्याच पद्धतीने आपण ह्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे. परंतु आपण मी सांगतो पुन्हा एकदा की सुधारणा करण्यासाठी जर कोणाच्या चांगल्या सूचना असतील तर त्या खरोखर निश्चितपणे चांगल्या आहेत, पण त्याबरोबरच आपण ज्या जहाजातून जातोय ते जहाजच डुबलं जाईल हे पण पाहता कामा नये. ही देखील आपली सगळ्यांची सामूहिक जबाबदारी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.